नमस्कार मित्रांनो, कदाचित आपल्यापैकी काही जणांच्या विस्मृतीत ही गोष्ट गेली असेल, पण जेमतेम दहा वर्षापूर्वी असा काळ होता जेव्हा भाजपाच्या अनेक नेत्यांना राजदीप सरदेसाईंनी आपल्याला फोन केला किंवा प्रणय रॉय, बरखा दत्त यांनी एन डी टी व्हीवर आपल्याला चर्चेला बोलवलं किंवा जोक सत्ताच्या संपादकांनी आपल्याला संपादकीय पानावर एखादा लेख लिहायला सांगितला की गुदगुल्या व्हायच्या, गुदगुल्या अशा की आपण मोठे झालो, आपल्याला पुरोगामी वर्तुळात स्थान मिळालं, आपली दखल या सगळ्या देशातल्या सर्वोत्तम वैचारिक वगैरे काय म्हणावं त्या शिलेदारांनी घेतली आणि त्यामुळे असं त्यांचा कॉलर ताठ व्हायची. हे असं का व्हावं? म्हणजे मी जेव्हा तरुण भारतमध्ये दोन हजार सतरा साली साप्ताहिक स्तंभ लिहायला सुरुवात केली आणि मी लिखाणाची सुरुवात लोकसत्तापासून केलेली, मग बाकीच्या ठिकाणी लिहित करत, पण तेव्हा काही जणांनी मला विचारलं पण अरे तरुण भारतमध्ये कसला लिहितो? हे भाजपा आणि संघ परिवारातल्या लोकांचं असं की तरुण भारतमध्ये विवेकमध्ये कसलं लिहितो, लोकसत्तामध्ये लिहायचं असतं. की एवढा दुर्दम्य इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स येतो कुठून, हा प्रश्न मला तेव्हा पडायचा. नरेंद्र मोदींनी ही चर्चा एका वेगळ्या स्तराला नेऊन ठेवली आणि ज्यांना खूप लिहावंसं वाटायचं, खूप बोलावंसं वाटायचं या बरखा, राजदीप, प्रणय रॉय वगैरे वगैरे सगळ्या लोकांसमोर, तेही आता अनिच्छेने स्वतःला आवर घालत आहेत. पण हा विषय भाजपाबद्दल नाही आहे, हा विषय जर्मनीबद्दल आहे. भाजपाचं उदाहरण अशासाठी दिलं कारण जेमतेम तीस वर्षापूर्वी देशात अशी परिस्थिती होती की देशातल्या मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी भाजपाचा एक प्रकारचा बहिष्कारच केला होता. स्वातंत्र्यानंतर सातत्याने ज्या प्रकारची अवहेलना जर तुम्ही भाजप आणि संघ परिवार किंवा भारतीय जनसंघ या परिवारातल्या जर कोणी तुम्ही इंटेलेक्च्युअल असाल, तुम्ही लेखक असाल, कवी असाल, आणि ही उदाहरणं काही फार क म्हणजे अगदी विस म्हणजे अगदी त्याच्यात याचा फटका अगदी लता मंगेशकरांपासून पु ल देशपांडेपर्यंत सगळ्यांना बसलेला आहे, तर तुम्हाला सापत्न ती वागणूक दिली जायची. हीच परिस्थिती जर्मनीत आहे. जर्मनीमधला अत्यंत उजव्या विचारसरणीचा पक्ष म्हणून ज्याचं नाव आत्तापर्यंत आपल्या कानावर पडत होतं, A F D, Alternative for Germany.
या पक्षाला सातत्याने हा पक्ष नाझीवादी आहे, हिटलरवादी आहे असं त्यांचं ब्रँडिंग केलं जात होतं. एवढंच नाही तर या राजकीय पक्षावर देशांतर्गत गुप्तचर यंत्रणा लावून त्यांच्यावर पाळत ठेवण्यात येते. या पक्षाच्या युवा मोर्चा आणि अन्य संघटनांच्या अनेक युवा नेत्यांवर, अन्य नेत्यांवर ते संशयित दहशतवादी असल्यासारखे, अतिरेकी असल्यासारखं त्यांच्यावर त्यांना वागणूक दिली जाते. आणि हीच गोष्ट आपण आंतरराष्ट्रीय माध्यमातून वाचत असल्यामुळे आपल्याला ते वाटतं की असेल. आणि जर्मनीला इतिहास आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली म्हणजे जेव्हा हिटलरचा पराभव झाला तोपर्यंत त्या युद्धात हिटलरच्या नेतृत्वाखाली नाझी पक्षांनी साठ लाख ज्यू आणि अन्य लोकांची कत्तल केली होती. त्या त्याला जगाच्या इतिहासात दुसरी तुलना नाही, ज्याला होलोकॉस्ट म्हटलं जातं. दहा लाख लहान मुलं मारण्यात आली होती, ज्या क्रूर पद्धतीने मारण्यात आली. आणि त्यामुळे ती प्रवृत्ती समाजात असल्याशिवाय, हिटलर हे निमित्त होतं, पण ही प्रवृत्ती जर्मन समाजात होती म्हणून हे असं झालं. जगातला सगळ्यात सुसंस्कृत, वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला, कला आणि साहित्याची आसक्ती असलेला समाज असं कसं करू शकतो? आणि जर तेव्हा केलं तर आता का नाही करू शकणार? आणि हे बऱ्याच जणांना पटतं. हे सांगायचं कारण अशासाठी आहे कारण काल रात्री ट्विटरचे मालक, म्हणजे एक्सचे मालक इलॉन मस्क यांनी या जर्मनीतल्या ए एफ डी या पक्षाच्या पक्षाच्या अध्यक्ष एलिस वायडल यांची मुलाखत घेतली. आता ही मुलाखत कशासाठी घेतली? कारण गेले सात आठ दिवस ते खुलेआम प्रचार करतायत की जर जर्मनी टिकायची असेल, जर्मनी वाचवायची असेल तर ए एफ डी सत्तेवर येण्याची गरज आहे. जर्मनीत अवघ्या महिनाभराने, सव्वा महिन्यांनी निवडणूक आहेत आणि ए एफ डी हा पक्ष जो, जसे म्हटलं की भाजपाची तुलना होती, भाजपा जसं सुरुवातीला दोन जागा, चार जागा, जनसंघ असतानाही एखाद दोन डझन जागा याच्यावरती मजल जात नव्हती, तो पक्ष कधी तीनशे तीन जागा मिळवेल असं कोणाला वाटलं नव्हतं. पण ए एफ डी हा पक्ष हा जर्मनीच्या राजकारणात कायम शेवटून पहिल्या, शेवटून दुसऱ्या क्रमांकावर असायचा आणि आता हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आलाय. आणि उद्या जर हा पक्ष पहिल्या क्रमांकाच्या दिशेने वाटचाल करतोय असं दिसलं तर जर्मनीतले तिथे एक महाविकास आघाडी तयार होईल. कुठलीही राजकीय दृष्टी नसलेला, फक्त ए एफ डीला सत्तेच्या बाहेर ठेवायचं आहे अशा विचारांचा एक तिथे आघाडी तयार होईल आणि ती होऊ नये म्हणून इलॉन मस्क जर्मनीच्या राजकारणात पूर्णपणे उतरलेले आहेत. हा प्रश्न एकाने गंभीर आहे की अमेरिकेतला एक उद्योगपती जर्मनीमधलं सरकार बदलावं आणि तिथे उजव्या विचारसरणीचं सरकार यावं म्हणून प्रयत्न करतोय. इलॉन मस्कचं म्हणणं आहे की मी एक गुंतवणूकदार आहे आणि मी जर्मनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि त्यामुळे जर्मनीचं हित हे माझंही हित आहे, कारण नाहीतर माझा धंदा प्रभावित होईल आणि म्हणून जर्मनीमध्ये चांगलं सरकार यावं याच्यासाठी मी प्रयत्न करतोय. पण प्रयत्न म्हणजे काय, ज्या पक्षाच्या नेत्यांची कोणी मुलाखतच घेत नव्हतं, म्हणजे जर्मनीचे महत्त्वाची माध्यमं तर त्यांची मुलाखतच घ्यायची नाहीत, कुठेही मुलाखत न घेता ते कशा प्रकारे हिटलरवादी आहेत, कशा प्रकारे फॅसिस्ट आहेत असाच केवळ त्यांच्याबद्दल चित्र निर्माण केलं होतं. त्यांची मुलाखत इलॉन मस्कने घेतली. साधारणतः एक ते दोन लाख लोक ती लाईव्ह ऐकत होते. मीही ती लाईव्ह ऐकत होतो. काल रात्री अकरा साडे अकराच्या आसपास ती सुरू झाली आणि त्यामुळे ती ऐकता ऐकता मध्येच मला झोप लागली. आज दुपारी पुन्हा प्रवासात होतो तर गाडीत ती ऐकायला सुरुवात केली, पुन्हा मला डुलकी लागली. मला म्हणलं एवढं मग आपण मुलाखत ऐकतोय, ऐकता ऐकता डुलकी लागते, याचा अर्थ ती आधेमध्ये खूप बोरिंग होती. पण तरी देखील ती महत्त्वाची होती, कारण जेव्हा प्रवाहातली माध्यमं तुमचा बहिष्कार करतात, तुमची एक प्रतिमा रंगवतात आणि एक बाहेरनं कोणतरी येऊन तुम्हाला मदत करायला लागतो. आणि या मुलाखतीत ही जी सगळी आपल्याकडे माध्यमांनी प्रतिमारंजन केलं होतं, ती जोकसत्तानी वगैरे, पण त्या अँगेला मर्कलनी कशी जर्मनीला कणखर स्त्री, पोलादी स्त्री, कॉटन फ्राऊ वगैरे असं म्हणून काय ते त्या अँगेला मर्कलनी जर्मनीची कशी वाट लावली. आज जर्मनीची अवस्था खूप बिकट आहे. एकीकडे चीन मागे लागलाय, दुसरीकडे अमेरिका मागे लागले, तिसरीकडे रशिया. आणि जर्मनी म्हणजे युरोपचं औद्योगिक हृदय. उद्या हे हृदय बंद पडलं तर युरोप रसातळाला जाईल. आणि या जर्मनी पुढे तीच संकट. आणि गंमत म्हणजे त्या एलिस वायडलचं नावही इलॉन मस्कला नीट उच्चारता येत नव्हतं, तो विडेल म्हणत होता. आणि याच्यापूर्वी त्या वायडेलनी पण इंग्लिशमध्ये पाच सहा वर्षात इंग्लिशमध्ये फारसे इंटरव्ह्यू पण दिले नव्हते. ते जी जर्मनीची इंग्लिश चॅनल आहेत त्यांना ती सांगायची की मी जर्मन आहे आणि मी जर्मनमध्ये बोलणार, मी तुम्हाला इंग्लिशमध्ये मुलाखती देणार नाही. पण त्यांनी इलॉन मस्कला इंग्लिशमध्ये मुलाखत दिली. पण या मुलाखतीत जे मुद्दे समोर आले, जर्मनीची वाट का लागली, आणि आपणही हे लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याकडे पण हीच मंडळी आपल्याही समाजमनावर प्रभाव टाकतात.
जर्मनी हा औद्योगिक देश आहे आणि औद्योगिक देश म्हणजे तुम्ही गाड्या बनवता, तुम्ही हेवी इंजिनिअरिंग स्टफ बनवता, तेव्हा तुम्हाला विजेची, ऊर्जेची गरज लागते आणि सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा ही पुरेशी ठरत नाही, कारण थंडीच्या प्रदेशात किती ऊन असणार, उत्तर ध्रुवाजवळच्या प्रदेशात किती ऊन असणार, किती वारा वाहणार. आणि जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेले कोळशाचे प्रकल्प बंद पडता, अणुऊर्जेचे प्रकल्प बंद पडता, तेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारता. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली एंगेला मर्कलबद्दल. एंगेला मर्कलनी लाखो मुस्लिम लोकांना, म्हणजे अफगाणिस्तान, सिरिया इकडनं तिकडनं आलेल्या लोकांना जर्मनीत प्रवेश दिला. प्रवेश देताना हे लोक स्वतःचे पासपोर्ट, ओळखपत्र फाडून टाकायचे. का? कारण जर्मनीत नियम केला होता की जर तुम्ही बेकायदेशीररित्या घुसला असाल आणि तुम्हाला पकडलं आणि तुमच्याकडे जर ओळखपत्र नसेल तर तुम्ही त्यांना परत पाठवू शकत नाही. म्हणजे समजा बांगलादेशी घुसखोर रोहिंग्या आपल्याकडे आला आणि त्याच्या बोलण्यावरनं, त्याच्या चेहऱ्यावरनं कळते की हा रोहिंग्या आहे, पण त्याच्याकडे कुठलाच कागद नसेल तर जर तुमचा कायदा सांगत असेल की त्याच्याकडे पासपोर्ट नाही, याचा अर्थ तुम्ही त्याला परत पाठवायचं नाही, कारण तिकडे गेलं तर तिथे त्याचे हाल होतील, म्हणून आपल्याकडे ठेवायचा. आणि असे लाखो लोक जर्मनीत घेतले. ही दुसरी चूक. म्हणजे जर्मनीला ज्या लोकांची आवश्यकता ते होती ते न घेता जगभरातल्या मुस्लिम लोकांना तुम्ही जर्मनीत थारा दिला. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट ह्याच्यातनं मुलाखतीतनं पुढे आली, कारण हा विषय मग पुढे हिटलर आणि नाझी आणि याच्यावर गेला की ए एफ डी पार्टी खरोखरच हिटलर समर्थक आहे का, खरोखर ती नाझीवादी आहे का? तर त्याच्यावर तिचा विषय आला की ही जी पक्षप्रमुख आहे एलिस वायडल, ही स्वतः समलैंगिक आहे, म्हणजे तिची, आणि हिटलर होता हा मुख्यतः या त्यांनी जसं जूनची कत्तल केली तसं रोमा जिप्सी लोक होते त्यांची कत्तल केली, तशी समलैंगिकांची पण कत्तल केली. आणि त्यामुळे तिचं म्हणणं होतं की खरोखर आमचा हिटलरशी काही संबंध आहे का? दुसरा मुद्दा त्यांनी म्हणला, तो म्हणला की त्या म्हणाल्या की हिटलरला ज्या प्रकारे राईट विंग राईट विंग केलं जातं, हिटलरची नाझी विचारसरणी ही समाजवादी विचारसरणी, डावी विचारसरणी होती, नॅशनल सोशालिस्ट म्हणून ते नाझी झालं. पण या समाजवाद्यांनी हिटलरला उजव्या विचारसरणीचं ठरवलं आणि आम्हाला बदनाम केलं की आम्ही उजव्या विचारसरणीचे आहोत, आम्ही खाजगी क्षेत्राला पाठिंबा देणार आहोत, आम्ही अणुऊर्जेचं समर्थन करणार आहोत, पण आम्ही हिटलरवादी नाही आहोत. अर्थात त्याच्याबद्दल कोणाला वाद शंका करणं शक्य होईल, पण सांगायचा मुद्दा हा की जरी ट्विटरवरची मुलाखत एक दोन लाख लोकांनी लाईव्ह ऐकली असेल, पण त्याची दखल घेऊन जर्मनीतल्या मेनस्ट्रीम मीडियाला या मुलाखतीची स्टोरी करावी लागली, त्याची बातमी करावी लागली, त्याच्यावर चर्चा घडवावी लागली. युरोपीय महासंघातल्या अनेक देशांमध्ये या मुलाखतीवर लक्ष ठेवण्यात आलं. आता त्यांचा प्रयत्न आहे की या मुलाखतीत काही आपल्याला सापडत आहे का की ज्याचा आधार घेऊन आपण या पक्षावरच बंदी घातली, पक्षाला निवडणूकच लढून दिली नाही. म्हणजे जे उदारमतवादी म्हणवतात, जे स्वतःला पुरोगामी लिबरल म्हणवतात, तेच सगळ्या प्रतिगामी लोक असतात जगातले. कारण त्यांना स्वतःचा विरोध, आपल्याकडे पण निर्भय गँगमधले काही दरोडेखोरासारखे वागणारे निर्भय लोक आहेत, पण ज्यांच्यावर कोणी टीका केली की लगेच ब्लॉक करून पळून जातात. हे यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तीच गोष्ट जर्मनीमध्ये आहे. पण या निमित्ताने ही गोष्ट पुढे आली. पण इलॉन मस्क यांच्यासाठी आव्हान सोपं नाहीये, कारण जरी ए एफ डीला पन्नास टक्के मतं हवी असतील समजा बहुमतासाठी आणि पंचेचाळीस टक्के मतं मिळाली आणि बाकीच्या पक्षांना कोणाला बावीस टक्के कोणाला पंचवीस टक्के मतं मिळाली, आत्ता ते वीस टक्के सह दुसऱ्या नंबरवर आहेत. पण उद्या जरी ते पहिल्या नंबरवर आले तर त्यांच्या विरोधात एक महाविकास आघाडी एकत्र होईल किंवा एक इंडिया आघाडी एकत्र होईल. आणि केवळ यांना सत्तेवर येऊन द्यायचं नाही, जसं वाजपेयी सरकारला एकोणीसशे शहाण्णव साली सगळ्यात जास्त जागा मिळूनही राजकीय अस्पृश्यासारखी वागणूक देऊन त्यांना अवघ्या तेरा दिवसात राजीनामा द्यायला भाग पडलं, तशा प्रकारे यांनाही केलं जाईल. असाच प्रकार फ्रान्समध्येही झालेला आहे. पण दुसरीकडे इटलीमध्ये जॉर्जिया मिलोनी अशा प्रकारे सत्तेत आलेले आहेत, ऑस्ट्रियामध्ये सत्तेत आलेले आहेत. पण हे महत्त्वाचं अशासाठी आहे कारण जर्मनीला जर पुन्हा ट्रॅकवर आणला नाही तर संपूर्ण युरोप, युरोपीय महासंघ अशीच घसरण होईल. आज अमेरिकेला युरोपची गरज आहे, युरोपनी संरक्षणावर खर्च वाढणारं गरज आहे, आपली जबाबदारी घेणं गरजेचं आहे आणि आर्थिक सुधारणा करणं गरजेचं आहे. एलिस वेडल वायडलनी सांगितलं की हे आम्हाला तुम्ही हिटलरवादी म्हणता, पण जर्मनीतले ज्यू आहेत, त्यांच्या विरुद्ध जर्मनीत घुसलेले मुसलमान वाटेल त्या त्यांना धमक्या देतात, त्यांच्याविरुद्ध आंदोलन करतात, पण जर्मनीतले सो कॉल्ड सेक्युलर पक्ष, उदारमतवादी पक्ष त्यांच्याबद्दल एक शब्द बोलू शकत नाही. आम्ही मुस्लिम मूलतत्ववाद्यांना फैलावर घेतो आणि तरी तुम्ही आम्हाला हिटलरवादी म्हणता. या गोष्टी आहेत ह्या विचार करायला लावणाऱ्या आहेत. त्याच्यावर मोठी गोष्ट म्हणजे अशा प्रकारे जर गोष्ट भारतात झाली कोणाच्याही बाबतीत, तर हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून सहन करायचं का भारतातल्या लोकशाही व्यवस्थेत ढवळाढवळ करतोय म्हणून त्याच्यावर बंदी आणायची, हा आपल्याला विचार करण्याला लावणारा प्रश्न आहे. ज्या गोष्टी इलॉन मस्क करतोय आत्ता आपल्याला छान वाटतंय की बरं आहे जर्मनी, म्हणजे हे लोक ढवळाढवळ करवते दुसऱ्या देशात, त्यांना असलंच अद्दल घडली पाहिजे. पण हा देखील एक गंभीर प्रश्न आहे की हे देश सहन करू शकतो का?
आणि या निमित्ताने ही चर्चा करणं आवश्यक आहे की जगाची लोकशाही नेमकी कोणत्या दिशेने चालली. मी याच्यावर दोन चार व्हिडिओ केलेले आहेत की हीच संधी, लोहा गरम आहे हातोडा मारलो. आपल्याला हातोडा मारायच्या अनेक संधी येणार आहेत, पण ती संधी येण्यासाठी फ्रान्स, जर्मनी आणि ब्रिटनमध्ये सत्तांतर जर झालं तर पुढची चार पाच वर्ष जे काही आपल्याला करायचं आहे ते करण्याची संधी मिळणार आहे. आणि त्यामुळेच जर्मनीसारख्या देशातही काय चाललंय, तिथल्या निवडणुकात काय होणार आहे, कदाचित ए एफ डी सगळ्यात मोठा पक्ष म्हणून येईल, पण त्यांना सत्ता मिळणं अवघड आहे. इलॉन मस्कनी काही चमत्कार केला नाही तर. पण ज्या गोष्टी घडतायत त्या विश्वास बसण्याच्या पलीकडे घडतायत आणि म्हणून भारतात राहून आपण या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.